स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. महायुतीच्या रायगड शिवसेना राष्ट्रवादीत पालकमंत्री पदावरून सुरू झालेला वाद आता एकमेकांची उणीधुणी काढण्यापर्यंत पोहोचला आहे. दरम्यान शिवसेनेच्या आमदारांनी तटकरे यांच्यावर केलेल्या आरोपांवर आता राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी थेट महायुतीच्या शिवसेना रायगडमधील तीन आमदारांना अंगावर घेतलं असून त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या तिघांनी अनेक कारनामे केले असून कर्जत खालापूर विधानसभा आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेकांच्या जमिनी बळकावल्या असल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावर न्यायालयात खटले देखील सुरू असल्याचं चव्हाण यांनी म्हटलंय. चव्हाण यांनी केलेल्या या आरोपांमुळे कर्जत मतदारसंघाचं राजकारण पेटण्याची शक्यता आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालेलं असलं तरी पालकमंत्रीपदावरून महायुतीत वाद निर्माण झाल्याचं दिसतंय. विशेष करून रायगडमध्ये तर हा वाद टोकाला गेलाय. रायगडचं पालकमंत्रीपद मंत्री भरत गोगावले यांना डावलून आदिती तटकरे यांना दिल्यामुळे वाद निर्माण झालाय. या निर्णयाला तुर्तास स्थगिती दिली असली तरी आरोप प्रत्यारोपांमुळे राजकारण ढवळून निघालंय. आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि भरत गोगावले यांनी तर तटकरेंवर तोंडसुखच घेण्यास सुरुवात केली आहे. बेईमान बादशहा ते गद्दार अशी उपाधी देत या शिवसेनेच्या आमदारांनी थेट तटकरे कुटुंबाला राजकारणातून हद्दपार करण्याची भाषा देखील केली.
पण तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो.
परंतु यावर आता राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी शिवसेनेच्या या तीनही आमदारांना शिंगावर घेतलं असून या तिघांनी काय काय कारनामे केले आहेत ते समोर आणायला लावू नका असा थेट इशारा दिलाय. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्याच पक्षातील मंत्र्यांना धमकी देत मारहाण केली होती. महाराजांच्या रायगडात पहिली गद्दारी करणारे हेच ते तिघे होते आणि टेबलावर जाऊन नाचले होते. एवढेच जर असेल तर पुन्हा त्यांनी निवडणुकीसाठी सामोरं जावं, आम्ही लढायला तयार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
महेंद्र थोरवे हे असे आहेत, त्यांचे अनेक प्रकरणं आहेत जे कर्जत विधानसभा मतदारसंघात अनेक जमिनीवरती ताबा त्यांनी टाकलेला आहे. त्यांच्या अनेक कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. टेबलवरती जाऊन गुवाहाटीमध्ये डान्स केलेले आहेत. स्वतःच्या मंत्र्याला धमकी देणे, मारामारीपर्यंत जाणे हे महेंद्र थोरवेची थोरवी आहे. त्यांनी अशा पोकळ धमक्या देऊ नये. तुमच्यात हिंमत असेल तर परत निवडणुकीला जावं, मग तुम्हाला तटकरे साहेब काय आहेत ते नक्की कळतील.
दुसऱ्या बाजूला अनिकेत तटकरे यांनी देखील महायुतीच्या शिवसेनेच्या या तीन आमदारांवर टीका केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांचा पीए निवडणुकीच्या काळात श्रीवर्धन मतदारसंघात काय करत होते म्हणून प्रश्न उपस्थित केलाय.
बेईमानीचे बादशाह म्हणण्यापेक्षा ते गद्दारीचे बादशाह आहेत असं मी छातीठोकपणाने म्हणतो. कारण महेंद्र थोरवेंचा पी ए श्रीवर्धन मतदारसंघात काय करत होते, कशा प्रकारे त्या ठिकाणी जे प्रामाणिकपणाने शिवसैनिक काम करत होते त्यांना चिथावणी देऊन महायुतीला छेद देण्याचं काम करत होते. झाकली मूठ मी इतके दिवस बोलत नव्हतो, पण वेळ पडल्यावर सगळ्या गोष्टी निश्चितच मी बाहेर काढू शकतो.
एकूणच रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून महायुतीच्या शिवसेना राष्ट्रवादीत सुरू झालेली ही लढाई टोकापर्यंत येऊन पोहोचली आहे. एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप होत असताना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील आमदार महेंद्र थोरवे यांच्याबाबत केलेले गंभीर आरोप हे थोरवे कसे खोडून काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.